तुमच्या आयुष्यातील या गोष्टी नेहमी ठेवा गुप्त, अन्यथा आयुष्य होईल उद्ध्वस्त. चाणक्य नीतीनुसार आपले जीवन यशस्वी करण्यासाठी काही गोष्टी गुप्त ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही रहस्ये जर कोणाला कळली तर आयुष्य संकटात सापडू शकतं. पाहूयात त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या. आपल्या भावना गुप्त ठेवा. आचार्य चाणक्य यांच्या मते भावनांच्या आहारी जाऊन तुमची कमकुवत बाजू कोणाकडेही व्यक्त करू नका, कारण लोक तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घेऊ शकतात आणि संधी मिळाल्यास तुमचे नुकसान करू शकतात. असं होणं तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. म्हणून आपल्या कमकुवतपणा स्वतःकडे ठेवणे चांगले आणि त्यावर गुप्तपणेच काम करा. गुप्ततेमुळे तुम्हाला इतरांच्या हस्तक्षेपापासून सुरक्षितता मिळते. गुपितांचा आदर करा. जर कोणी त्याचे गुपित तुमच्याशी शेअर करत असेल तर चुकूनही ते इतर कोणाला सांगू नका, कारण कोणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवूनच ते गुपित शेअर केलेले असते आणि तुम्ही हे दुसऱ्याला सांगितल्यास त्या व्यक्तीच्या विश्वासाला तडा जातो. चाणक्यांनी नेहमी गुपितांबद्दल आदर आणि विश्वास ठेवण्याचा सल्ला दिला आहे. गुपितांना सुरक्षित ठेवणे विश्वासाची एक मजबूत नांदी असते, जे तुमचं स्थान समाजात उंचावू शकते. आर्थिक माहिती गुप्त ठेवा. तुम्ही तुमचे किंवा तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न आणि आर्थिक माहिती कोणालाही सांगू नये, कारण त्यामुळे लोक तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती कशीही असली तरी तुम्ही कोणाला सांगू नये. समाजातील काही लोक तुमच्या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेऊ शकतात आणि तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे आर्थिक माहिती गुप्त ठेवणे कधीही चांगले. तुमची आर्थिक बाजू ही फक्त विश्वासू लोक आणि तुमचे कुटुंब यांनाच माहीत असणे योग्य आहे. भविष्यातील यशाची योजना गुप्त ठेवा. तुम्ही भविष्यात कोणती योजना आखत असाल किंवा काही काम हाती घेण्याचा विचार करत असलात तर याबद्दल तुमच्या कुटुंबाशिवाय इतर कोणालाही सांगू नका, कारण अनेक लोक यशस्वी व्यक्तींचा हेवा करतात आणि त्याच्या मार्गात अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्या कोणत्याच भविष्यातील योजनांबद्दल न सांगणे योग्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.